नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार ह्या ध्येयाने प्रेरित झालेली आमची शिक्षण संस्था श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची हे आमचे राजे विजयसिंह डफळे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज डफळापूर, तालुका जत येथे आज आम्ही श्री गणेश उत्सव या निमित्ताने एक कलाकृती निर्माण केलेली आहे. 64 कलेंचा अधिपती विद्यापती म्हणून ज्याला म्हणतात त्या गणरायाचा हा उत्सव चालू आहे आणि एक वेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांपर्यंत, समाजापर्यंत संदेश जावा, आणखीन त्यांना एक नवीन प्रकारे काही तर मिळावं या दृष्टीनं आम्ही आज आमच्या विद्यालयामधील जेवढे वाद्य साहित्य आहे याच्यातून श्री गणेशाची प्रतिमा साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परमेश्वर सगळ्यात आहे हा पण याच्यामधून एक संदेश जायचा आहे. तुम्ही मूर्ती शोधू नका, तुम्हाला प्रत्येक निसर्गातल्या कणाकणामध्ये तो दिसेल शोधला तर. ह्याच संकल्पनेतून आम्ही आज आमच्या विद्यालयामध्ये ही श्री गणेशाची प्रतिमा मूर्ती निर्माण केलेली आहे. ह्याच्यामध्ये आम्ही मोजके परंतु चांगल्या साहित्याचा, संगीत साहित्याचा वापर केलेला आहे आणि एक छोटासा प्रयत्न आमच्या विद्यालयामार्फत झालेला आहे. माझं नाव श्री शरद शंकर कांबळे. मी इथं कला शिक्षक म्हणून 7 वर्ष कार्यरत आहे. एक छोटीशी संकल्पना या ठिकाणी आम्ही आज साकार केलेली आहे. नमस्कार.